नमस्कार, Gauri's Recipe Kolhapur या यूट्यूब चॅनेलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण गावरान पद्धतीने खुटवड्याची रस्सा भाजी ही रेसिपी तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर इथं मी खुटवड्याच्या शेंगा घेतल्या आहेत, तर याची मी बिया काढून घेतल्या आहेत, इथं तुम्ही बघू शकताय. तर एका ताटामध्ये मी या बिया काढून घेतल्या आहेत. तर यामध्ये आपण आता पाणी ओतून आपण आता स्वच्छ धुवून घेऊया. गॅसवर इथं मी पातेलं ठेवलं आहे. तर पातेल्यामध्ये पळीभर मी तेल घालून घेतले आहे. तेल छान गरम झाले की यामध्ये आपण आता अर्धा चमचा जिरे घालून घेणार आहोत. जिरे छान असे फुलले की त्यामध्ये आपण आता एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहोत. कांदा आपण आता मीडियम गॅसवरती सोनेरी रंग येऊपर्यंत छान परतून घेऊया. तर कांदा छान असा भाजत आला आहे. तर आपण आणखी पाच मिनिटे याला छान असं परतून घेणार आहोत. तर इथं कांदा छान परतला आहे, त्यामध्ये आपण आता कुटवड्याचे बी घालणार आहोत. आता हे पण आपण तेलामध्ये छान असं एक दोन मिनिट छान परतून घेऊया, म्हणजे भाजी खूप छान होते चवीला. तर इथं तुम्ही बघू शकताय कलर पण पूर्ण चेंज झाला आहे, छान भाजले आहेत दाणे. तर यामध्ये आपण आता आपल्या आवडीनुसार लाल तिखट, चवीनुसार यामध्ये मीठ घालून घेतलं आहे. आणि आपण आता इथे शेंगदाण्याचा कूट एक चमचा घालून घेतले आहे. तर हे पण आपण आता तेलामध्ये छान परतून घेऊया. तर आपण यामध्ये आपण आता आवश्यकतेनुसार आपण यामध्ये आपण पाणी ॲड करणार आहोत. कुणाला जास्त घट्ट किंवा पातळ हवे असेल त्यामध्ये आपण आवडीनुसार पाणी घालणार आहोत. तर वरून थोडीशी आपण कोथिंबीर घालतोय. छान मिक्स करून झाल्यानंतर आपण आता झाकण लावून एक दहा मिनिटं छान असं मीडियम गॅसवरती शिजून देणार आहोत. तर इथं अधूनमधून आपण असं चेक करणार आहोत. तर आपण यातील थोडंसं पाणी आपण आटून द्यायचं आहे. आणखी झाकण लावून आपण आता एक दोन मिनिटानंतर बघू शकताय खूप चमचमीत अशी आपली खुटवड्याची रस्सा भाजी तयार आहे. तर तुम्ही इथं बघू शकताय किती छान शिजला आहे.
तर एकदम चमचमीत आपली खुटवड्याची भाजी तयार आहे. खूप छान लागते भाकरीसोबत, नक्की ट्राय करून पहा. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.